नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपल्या घरातीलच एका वस्तूचा वापर करून आपण हे खत तयार करून देणार आहोत. तर ती वस्तू कोणती, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण आता पावसाळ्यामध्ये या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या जास्वंदच्या झाडाची आपण थोडी जरी काळजी घेतलीत तर हे झाड आपल्याला वर्षभर भरपूर अशी फुले हे देत राहते. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी झाडाला खते देणे जसे आवश्यक असते तसेच झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. आता पावसाळ्यामध्ये वातावरणामध्ये जो दमटपणा, ओलावा असतो त्यामुळे आपल्या झाडावरती कीड देखील ही लवकर लागते आणि त्यामध्ये जास्वंदच्या झाडावरती कीड ही लवकर आणि जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहते. तर त्यासाठी वेळोवेळी हे कीटकनाशक फवारणे हे आवश्यक असते, कारण झाडाला जर कीड लागली तर झाडाची वाढ ही चांगली होत नाही आणि अशा झाडावरती फुले देखील ही कमी प्रमाणामध्ये ही लागत राहतात. तर आज आपण त्यासाठी कडुलिंबाच्या पानांचा वापर हा करणार आहोत, कारण जी कडुलिंबाची पाने आहेत ती कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून खूप छान काम करत असतात. झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तरी या पाण्याच्या फवाऱ्यामुळे ती निघून जाण्यासाठी मदत होते. तर हे कीटकनाशक तयार करण्यासाठी जी कडुलिंबाची पाने आहेत ती स्वच्छ धुवून मिक्सरमध्ये थोडे पाणी टाकून त्या ती वाटून घ्यायची आणि जो रस आपण तयार केलेला आहे, म्हणजे जर साधारण एक कप रस तयार झाला असेल तर त्याच्यामध्ये अजून तीन ते चार कप पाणी मिक्स करून हे आपल्याला पाणी तयार करून घेऊन ते एखाद्या गाळणीच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे, म्हणजे याच्यातील जे कण आहे ते स्प्रे बॉटलमध्ये हे अडकणार नाही. तयार केलेले हे जे पाणी आहे ते स्प्रे बॉटलमध्ये भरून घेतल्यानंतर संपूर्ण झाडावरती याचा स्प्रे करायचा. तुम्ही बऱ्याच वेळा पाहिले असेल जास्वंदच्या झाडावरती जेव्हा कळ्या यायला सुरुवात होत असते किंवा ही जी कोवळी पाने असतात त्याच्यावरती आपल्याला कीड ही जास्त प्रमाणामध्ये ही पाहायला मिळते. त्यामुळे सुरुवातीपासूनच जर या झाडावरती दर पंधरा ते वीस दिवसातून एकदा कोणत्याही एखाद्या कीटकनाशकाचा जर तुम्ही फवारा केला तर झाडावरती कीड ही लागणार नाही. झाडाची वाढ चांगली होऊन झाड फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर अशा प्रकारे हे जे पाणी तयार केलेले आहे त्याचा संपूर्ण झाडावरती मी छान असा हा फवारा केलेला आहे. jasvandcyajhadaवरती जेव्हा अशा प्रकारे कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा झाडाला योग्य प्रमाणामध्ये पोषक तत्वे मिळणे हे आवश्यक असते, तरच लागलेल्या कळ्या ह्या लवकर उमलतात आणि उमललेल्या फुलांचा देखील आकार मोठा होतो. jasvandcyajhadaला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आज मी बटाट्याच्या सालीपासून तयार केलेल्या पावडरचा वापर करणार आहे, कारण झाडाला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ज्या पोषक तत्वाची म्हणजे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखी जी पोषक तत्वे आहेत ती या सालीमध्ये हे जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर तुम्ही खत म्हणून झाडाला केला तर झाडाला भरपूर अशी फुले लागण्यासाठी ही मदत होत असते. जर तुमच्याकडे बटाट्याच्या सालीची पावडर नसेल तर तुम्ही कांद्याच्या सालीची किंवा केळीच्या सालीची च्या पावडरचा देखील हा वापर करू शकता. jasvandcyajhadaला आता पावसाळ्यामध्ये पाणी हे कुंडीतील माती ही चेक करून द्यावे. आता पावसाळ्यामध्ये झाडाला जास्त पाणी देण्याचीही गरज नसते. पावसाळ्यामध्ये जर कुंडीमध्ये पाणी साचत असेल तर कुंडी ही तिरपी करून त्याच्यातील पाणी काढून टाकावे. त्याचबरोबर कुंडीतील जी माती आहे ती वेळोवेळी हलवून मोकळी करावी. त्यामुळे वरच्या बाजूची जी माती आहे ती कोरडी होण्यास मदत होईल आणि माती ही भुसभुशीत झाल्यामुळे अशा मातीमध्ये हे पाणी साचून राहणार नाही. पाणी साचून न राहिल्यामुळे आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या देखील ह्या खराब होणार नाहीत आणि आपले झाड हे चांगले वाढेल. आता आपण झाडाला खत म्हणून या ज्या बटाट्याच्या सालीपासून तयार केलेल्या या पावडरचा वापर करणार आहोत ते किती प्रमाणामध्ये द्यायचे, तर आठ ते दहा इंचाची जर कुंडी असेल तर एक चमचा आणि त्यापेक्षा जर मोठी कुंडी असेल तर दीड ते दोन चमचा या पा प्रमाणामध्ये जर तुम्ही या खताचा वापर jasvandcyajhadaला केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाडावरती खूप साऱ्या कळ्या व फुले लागण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.